द्या सुरुवात.
मी गणेश झाडखंडे, राहणार बदलापूर, नवीन सदस्य म्हणून श्री लिंबज माता नाभिक समाज मंडळावर निवडून आलेला.
आणि अजून काही शपथविधी सारखं मी याप्रमाणे
नाही.
नाही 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 आता बिलकुल कोणीही म्हणजे कोणीही फाटे पडू नका.
ते लिहून घेतलं. लिहून घेतलं.
मी पंकज पुरुषोत्तम तळेले, राहणार डोंबिवली. मी नवीन कार्यकारिणीमध्ये सहभागी झालो.
पंकज पुरुषोत्तम
तळेले.
आपले सुभाष तळेले यांचे चिरंजीव.
हा, पुढे.
अशोक सुभाष शंभायत, राहणार घाटकोपर. मी नवीन कार्यकारीमध्ये सदस्य आलो.
वडिलांच्या जागी.
वडिलांच्या.
हा.
मी घनश्याम मधुकर कन्हैया, नवीन कार्यकारिणीमध्ये बिनविरोध निवडून आलेलो आहे.
मी जगदीश राबा लाचेवकर, राहणार बदलापूर आणि नवीन सभासद म्हणून निवडून वडिलांच्या जागी.
वडिलांच्या जागेवर.
हा काय प्रकार आहे वडिलांच्या जागी?
म्हणजे वडील तुम्ही पण
तो तो पण विषय क्लिअर करू.
सांगतो ते त्याचंही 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 स्पष्टीकरण देतो.
नाही, त्याचं स्पष्टीकरण
त्याचंही स्पष्टीकरण भेटेल.
ते तसंच चालतं.
नाही नाही तो नाही.
नाही नाही तो नाहीये. आप्पा.
मी लालचंद लहान सूर्यवंशी, बदलापूरला राहायला आहे. मागील स्टार्टिंगपासून मंडळामध्ये आहे.
कार्यरत आहे.
आणि आता नवीन कार्यकारिणी निवडून आला.
आता काय ते
किशोर. हा किशोर.
नमस्कार, मी किशोर पंडित खंबाळे, राहणार डोंबिवली. मी बिनविरोध निवडून आलेलो आहे.
नमस्कार सगळ्यांना. मी राणी शांताराम खंबाळे, मी ठाण्याला राहते. मी नवीन कार्यरत निवडून आलेली आहे.
हां, साहेबराव खंबाळे, राहणार बदलापूर. नेहमीप्रमाणे नवीन कमिटीमध्ये बिनविरोध निवडून आले.
हा.
नाही, एकच. एक, दोन, तीन,
फक्त इराण आणि खंबायत नाही.
लोकांना कमिटीमध्ये यायचं होतं. उदाहरणार्थ आता हा तरुण पोरगा आहे, हा तरुण पोरगा आहे, ही तरुण पोरगी आहे, पण हे सभासद नव्हते. मग माझ्याकडे अशी विचारणा झाली की अरे सभासद ते आहेत, पण त्यांच्या वडिलांना सभासद मुलांना आपल्याला कमिटीमध्ये घेता येईल का? म्हटलं ठीक आहे. मग त्यांच्या वडिलांनी संमतीपत्र लिहून दिलं की माझ्या जागेवर माझ्या मुलाला मुलीला घ्या, माझे सगळे अधिकार मी त्यांना सुपूर्द करतो. त्यांचं सगळ्यांचं रीतसर संमतीपत्र घेऊन टाकलं.
पत्रक लागतं सही करून
जोपर्यंत जी प्रोसेस कंप्लीट नाही झाली तोपर्यंत मी या चौघांनाही घेतलेलं नव्हतं.
त्यांचा अर्ज यावा लागतो.
आता सगळ्यांची ओळखीचा कार्यक्रम झाला आहे. आता सर्वात पहिल्याने आपल्याला या कमिटीचा अध्यक्ष निवडायचा आहे. त्या अध्यक्षाच्या निवड निवडीची प्रक्रिया आता मी सुरू करतो. लोकांनी ठरवायचं की यांचा अध्यक्ष कोण.
मी दोन शब्द बोलतो आता नवीनच याच्यामध्ये.
त्यांनी सांगायचं माझं नाव घ्या.
हा, नाही नाही
ते किती दो- दोन येतात, तीन येतात,
नाही नाही, ऐका ऐका. अं, आपण जे नवीन आता दहा लोक आहोत त्या दहा लोकांमध्ये अं, अं, म्हणजे माझा एक असं मत आहे की याच्यामध्ये नवीन आणि जुने दोन्ही प्रकारचे सिनियर आणि जून यंग असे लोक आहेत. की जी पण आपण कमिटी निवडू त्याच्यामध्ये समन्वय जो आहे हा तरुण अधिक सिनियर लोक असे आपले तीन पदाधिकारी, मेन तीन पदाधिकारी पहिले आपल्याला निवडायचे. त्याप्रमाणे अं, मी अ, घनश्याम कन्हाईचं नाव जे आहे अध्यक्षपदासाठी मी सुचवतो माझ्याकडून.
मी गणेश झारखंडे, माझी संमती आहे.
मी पंकज तळेले, माझी संमती आहे.
माझी पण संमती.
ठीक आहे, ओके. तुमचं नाव लिहा.
सर्वानुमते.
सर्वानुमते घनश्याम कन्हैये अध्यक्ष.
पॅड पॅड देतो, हे घ्या ना खाली अर्ज रेकॉर्ड घ्या ना.
बोला.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही बोलू शकता. सेक्रेटरी पदासाठी कोणाला निवडताय?
एक मिनिट, घाई करू नका हो.
सगळ्यांची नावं लिहायला लागतात.
सूचक आणि अनुमोदक लिहा.
हो, लिहिलं. हां, आता अध्यक्षांची जी निवड आहे ती झालेली आहे. कमिटीचे अध्यक्ष म्हणून श्री घनश्याम मधुकर कन्हैये यांची निवड झालेली आहे. आता सचिव पदासाठीची निवडणूक.
सचिव पदासाठी हा मी नाही बोलणार का?
हा, हा.
हा. अध्यक्ष बोलतो. हा.
सचिव पदासाठी मी बोलू शकतो?
नाही नाही, तुम्ही तुम्ही नाही बोलू शकत.
तुम्ही
तुम्ही पर्यवेक्षक आहात.
हे करायचं, ऑब्झर्वेशन.
पण आज एक मुद्दा आहे, मी सांगतो की अध्यक्ष जर निवडला गेला घटनेप्रमाणे, सरांना माहिती आहे, अध्यक्ष निवडला गेल्यानंतर सेक्रेटरी, खजिनदार वगैरे वगैरे जे पद असतील ते अध्यक्षाच्या मार्गदर्शनात तयार होतात ते.
हां. हम्म. हां. हं. हां.
बरोबर.
नाही.
हा.
नाही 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 तसं नाही.
नाही,
मग
तसं नाही.
नाही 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 सर, तसं नाही.
तसं नाही. ते- ते
अध्यक्षांनी अगोदर आहे ना
सर्वानुमते एक निवड निवड होत असते दहाची दहा.
तिन्ही पद जे आहे ते सर्वानुमते
सर्वानुमते होते आणि नंतर ते उप उपपद आहेत ते अध्यक्ष,
ते ठीक आहे, काय हरकत नाही. पण हां,
सर्वानुमते होईल.
सेक्रेटरी आणि ट्रेझरर संमतीने होतात ते.
तीनच पद आहे ना. चला,
पण घटनेमध्ये असं लिहिलेलं आहे, मी दाखवून देतो लागल्यास. हा, पण आधी परवानगी किंवा सर्वांमध्ये करा म्हणजे अधिक चांगलं आहे. आपलं काय म्हणणं आहे सांगतो मी.
हां, तर आता अं, झालं आता नवीन
बरं, मग बोला जा.
हां, आता आता सचिव
याच्यामध्ये. हां
सूचन झालं.
नाही, आता सचिव पदासाठी.
मी मी बोलू सचिव पदासाठी.
हां, बोल ना.
सचिव पदासाठी आहे ना, म्हणजे मला असं असं एकाचं नाव सजेस्ट करायचं आहे.
हां हां
मी नाव नंतर घेतो. मी त्याचा थोडा आढावा घेतला कामाचा संदर्भात.
हां हां
आता जेव्हा मी मंडळात फिरतोय, सगळ्यांकडे जातोय, तर त्या व्यक्तीला मी बऱ्याचसं संभाषण किंवा बोलताना त्याची कनेक्टिव्हिटी चांगली आहे.
हम्म, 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 हम्म,
आपल्या संपर्कातल्या लोकांबरोबर तो व्यवस्थित वागतोय, नम्रतेने, काही विषय समजून घेतोय.
हम्म, हम्म.
तर अशा माणसाला पण सचिवपद द्यायला काही हरकत नाही. तो असं मला वाटलं की माझं वैयक्तिक मत आहे की गणेश झारखंडे यांना आपण सचिव पदासाठी मान्यता द्यावी.
अं, माझा एक मिनिट, माझं असं मत आहे की ज्याप्रमाणे जुने नवीन आपण हे करतो आहे, आपला कमिटी बनवतो आहे, त्याप्रमाणे जसं आता नवीन रक्ताचा आपण अध्यक्ष निवडला तर त्यासाठी अनुभवाची जोड असलेली व्यक्ती जी आहे, तर मी माझ्या वतीने मी सूर्यवंशी सरांचं नाव जे आहे ना ते मी सुचवतो.
माझं होकार.
कारण काय आहे की ते सिनियर आहेत, हे आहेत, म्हणजे कसं आहे नवीन आणि जुन्याचा जो मेळ आहे ना हा बसेल.
बस बरोबर.
आपण गणेश आहे, गणेशलाही आपण घेऊ, पाहिजे तर खजिनदार पद जे आहे ना ते आपण गणेशसाठी देऊ, परंतु सेक्रेटरी पदासाठी जे आहे आज वर्षानुवर्ष ते आता काम करत येत आहेत.
काम करताय ना.
म्हणजे ज्या वेळेला आपल्या मंडळाची स्थापना झाली त्या दिवसापासून ते आणि मी, आम्ही दोघंजण जे आहोत आम्ही कमिटीमध्ये फाउंडर मेंबरपासून ते आतापर्यंत आहेत.
हां, काम करा.
तर माझं असं मत आहे की सूर्यवंशी सरांसाठी जे आहे ते त्यांचं नाव जे आहे ते सेक्रेटरी पदासाठी घ्याल, म्हणजे कसं होईल की समन्वय जो आहे हा साधला जाईल. आणि राहिली गोष्ट ट्रेझररची, कोणीही ट्रेझरर निवडला तरी हरकत नाही, परंतु हा जो समन्वय साधायचा आहे आपल्याला त्यासाठी त्यांचं नाव सिनियर आहेत म्हणून मी त्यांचं नाव जे आहे ते मी सजेस्ट करतो.
बरोबर आहे त्यांचं म्हणणं.
बरोबर.
ॲक्च्युली आम्ही पर्यवेक्षक आहे, मी बोलायला नको आहे, पण तरी मी बोलतो की त्यांनी मेळ घातला आहे जुना आणि नव्याचा,
नाही, पण सांगू शकता तुम्ही. बरोबर.
जुना आणि नव्याचा मेळ घातला आहे.
मी मी एक बोलू का? त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण नवीन जी येतील, जी यंग ब्लड येईल आता, त्यांना ते सल्लागार म्हणून
हां,
नाही
त्यांचं नाव आपण सूचित करू शकतो.
नाही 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 कमिटीमध्ये
कसं आहे,
अरे ते कमिटी मेंबर आहेत,
सल्लागार नसतो.
नाही नाही कमिटीमध्ये सल्लागार नसतो या
ते सल्लागार पदामध्ये नाही येणार.
हम्म, नाही
गोष्टीशी मी सहमत आहे, पण त्यांनाही त्या कामाचा अनुभव हवा पाहिजे.
सल्लागार हे कमिटीच्या बाहेरचे आहेत.
नाही नाही ते अनुभवी आहेत,
नाही नाही ते-
ते अनुभवी आहेत आणि
अनुभवी आहेत, सगळं काही आहे.
हा, त्यांनी बनलाय पुढच्या पुढच्या पंचवार्षिकला व्हावं लागेल,
आणि हा नव्या जुन्याचा संगम आहे,
हा,
पुढच्याला व्हावं.
बाकी दुसरं काही नाही.
बरोबर आहे.
हा
अहो तुम्ही अनुमोदन द्यायचं का नाही ते ठरवा फक्त, बाकी
लेखी आणि लेखी
हा
दुसरं काही बोलू नका.
आणि लेखी काम
यांच्या नावाला अनुमोदन नाही का कोणाचं?
ते लेखी काम जास्त असतं, लेखी काम जास्त असल्यामुळे
नियमाप्रमाणे काम आणि लेखी काम असतं आणि वेळ मिळेल त्यांना.
आणि अं,
एक म्हणजे वेळ देऊ शकतो.
वेळ देऊ शकतो.
महत्वाची, सर्वात महत्वाची बाब की त्याने वेळ द्यायला पाहिजे.
वेळ देऊ
आणि सचिव हे पद असं आहे
ते पण
हा.
की सर्वात जबाबदारीचं पद आहे. इव्हन मी तर असं म्हणेल की अध्यक्षांपेक्षाही जबाबदारीचं पद आहे.
फर्स्ट सेक्रेटरी
सर्व लिखण पढान हे
असतं, बरोबर आहे.
हे सगळं.
ते पुढे इव्हन मी आता पुढचं सांगतो की आपल्याला धर्मदाय आयुक्तांकडे जेव्हा हे सर्व प्रकरण न्यायचं आहे ते त्यात आपल्याला एक नॉमिनेट करायचं आहे नवीन कमिटीतून त्या अ, कार्यालयाशी संपर्क साधला.
बरोबर आहे.
काय आणि ते काम मला वाटतं हे सचिव पदावर असणाऱ्या व्यक्तीला करावं लागतं.
बरोबर.
तर हे तिकडे आणि तिथे अशी परिस्थिती आहे, आता हा किशोर आहे, एका कामासाठी आम्ही तीन महिने गेलो, रोज जायचो, रोज जायचो.
आणि त्यातल्या आम्ही सर्वे सर्वे
बरोबर ते दोन
कारण काय आहे, त्याला लिमिटेशन आहेत, त्याला लिमिटेशन आहेत.
त्याच्यासाठी मी म्हणेल की असं रिटायर्ड माणूस हा.
आणि प्रायव्हेट नोकरी करतोय तो, प्रत्येकाला जे प्रायव्हेट नोकरी करतायत त्यांना लिमिटेशन्स आहेत.
हा, बरोबर.
हा, लिमिटेशन आहे. तर त्यामुळे ते मला असं वाटतं सरांचं नाव बरोबर आहे.
ठीक आहे. अं, मी याला अनुमोदन देतो. अं, लालचंद सूर्यवंशी सर सेक्रेटरीमधून मान्यता आहे.
माझी गणेश झारखंडे म्हणून मान्यता आहे.
आता हा विषय तुमचा कमिटीचा होता, बोलायला नको पण सांगितलं.
सचिव पदासाठी निवड केल्याबद्दल धन्यवाद. आपला सर्व आभारी आहोत.
आता सुचव, तू सुचव आता ट्रेझरर.
एक एक मिनिट, एक मिनिट.
सर, अभिनंदन. अरे अभिनंदन बोलूया.
कसं आहे, ते सिनियर लोक आहेत, त्यांना माहिती
त्यांना माहिती आहे. कारण किती फेरे मारावं लागतं साहेबांना
आम्हाला माहिती आहे ना.
ते असं वेळ द्यावा लागतो भरपूर.
हा.
तर जग- गायत्री
मेन काम जे आहे ना ते ह्या पहिल्या कमिटीने करून घेतलेलं आहे. जेवढं फेऱ्याचं काम होतं ना, फेरे मारायचे, आपल्याला आयतं जे आहे ना ते पुढे बरोबर व्यवस्थितशीर चालवायचं.
ते खरं.
अध्यक्षांची निवडणूक झाली आहे.
म्हणजे आम्ही ते फिरून फिरून हैराण झालो, आता तुम्हाला सर्व जागेवर
योग्य व्यवस्थित मिळालेलं आहे आता आपल्या हातामध्ये मंडळ, त्याला टिकवणं आपल्या हातात आहे.
बोललो की आम्ही तिथेच जायचो.
काका,
ट्रेझर
अध्यक्षांची निवडणूक झाली, सचिवांची निवडणूक झाली, आता तिसरं पद उरलंय खजिनदार.
खजिनदारसाठी आम्ही किशोर भाईचं नाव
किशोर कारण की त्यांना ते चालूच आहे कंटिन्यू मध्ये, त्यांनाच कंटिन्यू मध्ये त्यांना अनुभव पण.
आणि आणि जबाबदारी पण आहे ती गोष्ट,
जबाबदारीची गोष्ट आहे आणि अनुभव
आणि करतात पण चांगले आहे.
सर्वांना मंजूर?
माझ्या अनुमोदन आहे किशोर पाटील.
सर्वांना मजूरने एक जुना बी सांगितलंय ना तुम्ही.
मग झाले ना जुने.
दोन दोन नवीन झाले, दोन जुने पाहिजेत ना मग.
मग दो, अजून दोन पद भरायचे आहेत आपल्याला. उपाध्यक्ष आहे आणि असिस्टंट सेक्रेटरी आहे.
असिस्टंट सेक्रेटरी आहे.
हा.
बरोबर.
अरे ते आपले नाही आहेत.
ते त्यांचेच कार्यकमिटीचे आहेत.
कार्यकारिणीमध्ये चालू आहे. कार्यकारिणीमध्ये नवीन चालू आहे.
तसं नसतं ते, दोन जुने दोन नवीन सांगितले का नाही?
अरे नाही, जे निवडून आलेले त्यांच्यापैकी.
आता हे अकरा लोकांपैकीच आहे.
नाही नाही दोन जुने दोन नवीन असं नाही.
बरोबर, बरोबर.
आपल्याला तीनच घ्यायचे, चार नाही.
तिसरे तुम्हीच आहेत ना आता.
अरे नाही, उपाध्यक्ष आपल्या हिशोबाने आपण.
मामा, हो मामा, ते निवडणुकीचा फॉर्म भरला नव्हता, ते निवडून आलेले नाहीयेत, ते कमिटीमध्ये येऊ शकत नाही.
ऑक्टोबरमध्ये भरू आपण फॉर्म.
मी कमिटीत नाहीये, मी कमिटीत नाहीये.
आता कमिटीत नाहीये.
हे तीन लोक कमिटीत नाही.
हे हे तीन लोक आहेत, हे मागच्या मागच्या कमिटीचे तिघही पदाधिकारी आहेत.
आता जे निवडून आले ना अकरा लोक, त्यांच्यापैकी
चला, जाऊ दे, आपलं ते.
आता ते सत्तेतले नगरसेवक नाहीये प्रशासकीय
इव्हन मी मी कमिटीत नाहीये, जुन्या कमिटीत नक्कीच आहे, पण मी पदावर नाहीये, मी सदस्य म्हणून.
नाही, नाही, समजलं फॉर्म सगळे बदलापूरचे घेतले तर योग्य नाही होत. ठीक आहे, बदलापूर मी सर्व विचार करून डोंबिवली सुवर्ण मध्ये.
डोंबिवली सुवर्ण बरोबर.
ठीक आहे, अं, मग सर्व बदलापूरचे घेतले असं नाही होणार. अं, आपल्याला सर्वांना समतोल साधायचा आहे. समतोल पूर्ण एरिया साधायचे आणि बाकीचे पद आहेत ना, अं, काय ठाण्याला जातील, मुंबईला जातील, अं, वसईला जातील, माध्यम आपल्याला समतोल बसल्यानंतर आपली समतोल साधायची की प्रत्येक एरिया वाईज प्रत्येक कमिटी आणि अं, विभाग प्रमुख, घटक प्रमुख, ते सर्व नेमायची पूर्ण ब्लू प्रिंट ते फक्त बसले ना, मी सर्व करून देणार आहे. हे जी हे तीन पद महत्वाचे ते आपण करू.
ते तीन पदं निवडून घ्या, उपाध्यक्ष आणि उपसेक्रेटरी.
नाही, उपाध्यक्ष आणि असिस्टंट सेक्रेटरी निवडले तरी चालते.
ठीक आहे, चालतं ते काय हरकत नाही.
चालेल.
हा. आता अ, खजिन खजिनदार म्हणून किशोर पाटील मान्यता देणार.
हो,
हो, झालं, लिहिलं.
झालं.
झालं, लिहिलं, लिहिलं.
विषय संपला.
किशोरची तयारी आहे सर्वांची.
किशोर तयारी आहे.
तो तयार आहे.
जबरदस्ती नाही ना केली तुला?
नाही, नाही, खाली किशोर बडे भेटले मला, बोलले अरे मी दोन वर्ष पैसेच भरत होतो माझे नुकसान होतं खजिनदार पदावरती.
हा. अच्छा.
जबाबदारीचं पद आहे ते खूप.
आता आपल्या कमिटी मेंबर ना त्या आपली हे चालू आहे की नामदेव सखाराम खंबायत आणि साहेबराव बाबुराव खंबायत दोघंही जवळजवळ पंचवीस वर्षापासून कमिटीमध्ये आम्ही लोक आहोतच, फाउंडर मेंबर आहोतच.
फाउंडर मेंबर.
जसं आता सूर्यवंशी सर पण फाउंडर मेंबर होते, त्यांचा आपण यथोचित आता त्यांना हे केलं आहे.
हा.
आता उपाध्यक्षमध्ये नामदेव सखाराम खंबायत यांचं नाव घ्यावं अशी मी सर्व अ, आपले जे कमिटी मेंबर्स आहेत यांना विनंती करतो, त्यांचा नावाचा विचार करावा. ही मुंबई विभाग सांभाळते.
हा.
हा.
मान्य मान्यता.
हा.
मान्यता.
आणि सेक्रेटरी
असिस्टंट सेक्रेटरी म्हणून नाही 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 ऐका ऐका ऐका.
साहेबराव खंबाळे.
साहेबराव खंबायत यांना मान्यता द्यावी.
नाही नाही दोन
नाही, नाही, तुम्ही बोलू नका.
दोन
मामा, तुम्ही बोलू नका.
बोलू नका तुम्ही.
अरे, आपल्याकडे वसई विरार विभाग आहे.
मामा, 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 एक सेकंड, एक सेकंड. मी बोलतो. हा तुमचा अधिकार नाही राहिला आता. अध्यक्ष मी आहे ना, हा? अधिकार संपला तुमचा आता.
पहिल्या तीन पदांपैकी एक पद तुमच्याकडे पाहिजे होतं, पण ते तुम्हीच बोलत गेल्यामुळे तुमचं नाव माझ्या
नाही, नाही, नाही.
बरोबर निवडून गेली आहे.
हे बरोबर आहे, पण अं, तिघे बदलापूरचे घ्यायचे नव्हते.
ते झालं, एक सिनियर माणूस आहे.
उपसेक्रेटरी म्हणून तुम्ही काम करा मामा. ते म्हणजे राम बलराम म्हणा, राम लक्ष्मण म्हणा, काय म्हणा तुम्ही हा?
यांना
तर तुम्ही उपसेक्रेटरी म्हणून मी अनुमोदन करतोय अं, श्री साहेबराव खंबायत मामा यांना.
हा, बोल ना. हो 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 चालू आहे.
तू बोलू नको, झाला संपला विषय.
आपली आपली मान्यता आहे साहेबराव खंबायत यांना.
नाही नाही
बर.
अभी जैसे आपने बोला बदलापुर से पूरा नहीं लेने का आपका ही पॉइंट है.
हो, चालेल.
तो वसई विरार भी एक अलग साइड. मेरी बात सुनो ना.
हा, नाही, तो बरोबर बोलतोय. थांबा, ऐकून घे, ऐकून घे. तो काय म्हणतोय ते तर ऐकून घे, ऐकून
वसई विरार अपने लोगों को जाने को नहीं होएगा.
हो, हो.
हिंदी नाही, मराठी मराठी.
जो भी कुछ है, जे काही आहे ते, तर त्यांचा पण विचार केला पाहिजे.
अरे बाबा, तुझं म्हणणं माझं ते तुझं म्हणणं अनुमोदन
हा, हा.
आणि हे
आणि रीतसर अर्ज पाठवलेला आहे.
हे-
तुम्ही जो काही निर्णय घेणार तो मला मान्य आहे.
पण ते आलेले नाही आहे. तिथं संमती घ्यावी लागेल.
वाचून दाखवा. परत पुन्हा एक लक्षात ठेवा, जो मेंबर इथं हजर नसेल त्याच्यावर काम टाकायचं नाही.
आणि तो माझा माझा विचार त्याला त्याला पद देता पण येत नाही.
देता येत नाही. असं आहे.
त्याला पद देता बी येत नाही, फक्त निर्णय मान्य करता येईल त्याला.
आपण
नाही केलं तुम्ही.
आपण कमिटी ज्या वेळेला फॉर्म आपले हे होईल ना, कार्य चालू होईल ना, त्यावेळेला आपण त्यांना घेऊ शकतो. हा
ते
हा, चालेल, मंजूर आहे.
साहेबरावचं नाव लिहा.
मंजूर आहे.
साहेबराव खंबायत यांच्या नावाला मंजुरी द्यावी.
मंजुरी द्यावी. मंजूर, मंजूर, मंजूर. लिहून टाका.
सहसचिव.
हा.
सहसचिव.
सहसचिव. सहसचिव.
अजून कुठला पद राहिला?
त्यांना माहिती आहे ना सर्व.
माहिती आहे, पूर्ण माहिती आहे.
बस झालं, बस झालं. एवढेच पद आहे.
पण माहिती आहे त्यांना.
बाकीचे जे नवीन लोक आहेत,
नाही,
खजिनदार एकच पद झाला.
अनुभव घेऊन
उपखजिनदार पण पाहिजे ना.
नाही नाही, उपखजिनदार नसतो.
नसतो.
खजिनदार एकच असतो.
एकच असतो.
एकच खजांची एकच.
दोन त्या ती बाब आहे, महत्वाची बाब आहे.
कुबेर भगवान यांची होत आहे.
आता आपल्याला मान्य दिवाण तिथे जाऊया.
जमा करा.
चला.
फक्त शेव शेवटच्या दोन मिनिटात संपवतो.
कोण ठेवा खजिनदार साहेब? हो, खजिनदार साहेब.
किशोर.
हा.
निवडणुका तिथं.
अध्यक्ष, सचिव, खजिनदार, उपाध्यक्ष आणि सहसचिव यांची निवड आज फार चांगल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झालेली आहे. अशी निवड केल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि यापुढे या कमिटीने जेही मागचे वीस वर्ष, पंचवीस वर्ष या लोकांनी जीही मेहनत करून हे इथपर्यंत आणलंय, तर याचा पुढे फार चांगल्या पद्धतीने जेही काही त्यांना शक्य आहे किंवा त्यांच्या आवाक्या बाहेरचं असेल पण हे समाजाच्या हिताचं असेल असे कार्य करो, यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि ही ही मीटिंग ही मीटिंग बरखास्त झाली असं मी जाहीर करतो.
अजून एक थोडं बोलायचं होतं.
बाईंना कोण भरवेल यांच्या हे देतो.
अरे अं, मी काय म्हणतो, सगळ्या कमिटी मेंबर बरोबर एक फोटो काढता येईल.
तिकडेच काढूया ना.
तुम्ही
हा.
चल.